नमस्कार मित्रांनो, थेट स्वप्ननगरी कोकणातून आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण निघालो आहोत ते म्हणजे आपल्या गावातील गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. मित्रांनो, हे आहे आपल्या गावातील गणपती बाप्पाचं मंदिर आणि ह्या मंदिराची रचना खूप जुनी आणि सुंदर आहे. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत मंदिराजवळ आणि हे आहे आपल्या मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. तर चला, सर्वात आधी आपण घेऊया आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन. तर मित्रांनो, इथे आल्यावर एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवते. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मन एकदम प्रसन्न आणि शांत झालं. तर चला, आपण जवळून पाहूया. आणि मित्रांनो, या मंदिरातील खास गोष्ट म्हणजे रोज संध्याकाळी 7 वाजता या मंदिरात बाप्पाची आरती होते. तर मित्रांनो, तुम्ही जे माझ्या मागे बघताय ते आहे मंदिरातील आतील परिसर. तर चला, आपण जवळून पाहूया. तर मित्रांनो, मंदिरातील आतील परिसरात बसल्यावर एक वेगळीच शांतता आणि प्रसन्नता जाणवते. तर मित्रांनो, संकट चतुर्थीला भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय नक्षीकाम किती सुंदर आणि अप्रतिम केलं आहे ते. तर मित्रांनो, तुम्ही या बाजूला पाहू शकताय, हे आहे आपल्या मंदिरातील गणपती बाप्पाचं स्तोत्र. मित्रांनो, या मंदिरातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली ती म्हणजे 1931 या साली. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.